नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. संध्याकाळची वेळ आहे, वाजलेत 5 वाजलेत, पण असा काळोख दिसतोय कारण पाऊस पडतोय, थोडंसं ढग आच्छादलेले आहेत, त्यामुळे असा काळोख दिसतोय. आणि आता आपण आहोत कुडली गावात. कुडली गाव हे गुहागर तालुक्यात येतं आणि शास्त्री नदीच्या तीरावर वसलेलं गाव आहे. तर असाच एक सायंकाळचा फेरफटका मारायला मी आणि माझा भाऊ मिथून जो पुढे आहे तो आणि मी चाललेलो आहोत. तर बघूया निसर्ग सौंदर्य आणि निसर्ग सौंदर्याने नटलेले कुडली गाव, अर्थात कुडली गाव लोकवस्ती खाली आहे. तर आम्ही रस्त्याने वर चाललो आहे असंच फेरफटका मारायला. छानपैकी दम पण लागला आहे कारण पूर्ण चढाचा हा भाग आहे, त्यामुळे थोडंसं एक सायंकाळचा म्हणतात वॉकिंग. तर चला काय जे जे दाखवता येईल निसर्ग सौंदर्य तर ते दाखवूया. आमच्यासोबत आमचा कुत्रा देखील आहे, गुड्डू, तो पुढे चाललाय. संपूर्ण बघताय हिरवाईने नटलेला हा परिसर आहे. रस्त्याच्या दुतर्फा मस्तपैकी झाडं वाढलेत, ती देखील हिरवीगार झालेली आहेत. आणि संध्याकाळचा म्हणजे असं पावसातून जरा फिरायला, पाऊस तेवढासा नाही आहे, मस्त वाटतं असं. तर इथं आपण खालून आलेलो, वर जातोय वरच्या दिशेने. गुड्डू, गुड्डू इकडे. तर गुड्डू देखील आहे आणि इथे माझा द्वितीय बंधुराज मिथून देखील आहे. आणि इथेच आता कोकणची व्हाईट आणि लाल परी दिसते, लाल आणि पांढरी परी. संध्याकाळची 5ची बस ना रे, 5ची बस आहे. गुड्डू, गुड्डू इकडे इकडे इकडे. तर हा आमचा गुड्डू आहे. चल. तर हे बघा असे छोटे छोटे धबधबे देखील इथे आलेले आहेत. हे बघा पाण्याचा खळखळाट ऐका फक्त. हे बघा असे छोटे छोटे धबधबे देखील वाहत आहेत. इथे सहसा पाणी येत नाही, पण अतिवृष्टी झाली त्यामुळे हे बघा थोडीशी जमीन देखील, ही माती देखील खचली आहे. रोडवर येण्याची दाट शक्यता आहे.
तर हे बघा, बाजून पाणी वाहत आहे आणि इथून दिसणारं शास्त्री खाडीचं विहंगम दृश्य, काय जबरदस्त नजारा आहे. पलीकडे रत्नागिरी तालुका सुरू होतो आणि या बाजूला गुहागर तालुका. गुहागर तालुका आणि रत्नागिरी तालुका यांना वेगळं करण्याचं काम ही शास्त्री खाडी करते. काय विहंगम दृश्य आहे बघा. ही अगदी खाली जी खाडी गेले ती जयगडच्या समुद्रात जाऊन मिळते. मधून मधून वाहनांची ये जा सुरू आहे. तेवढीशी ते वाहनं नसतात पण अधूनमधून असतात. ही गुरं आहेत ती स्वस्थानी परत आहेत, अर्थातच घरी जात आहेत. आणि इथे देखील एक छोटासा धबधबा आहे बघा. पावसाळ्यातलं निसर्ग सौंदर्य. हे पाणी पूर्णपणे असं खाली वाहत जात आहे आणि शेवटी हे जे पाणी येतंय ना तर ते खाडीलाच जाऊन विलीन होतं. हे बघा, रस्त्यावरून देखील पाणी येतंय. मात्र चालण्यात जी मजा आहे ना ती वेगळीच आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, रिमझिम झिमझिम थोडासा पाऊस पडतोय आणि त्या पावसातून आम्ही दोघं जातोय. आणि आजूबाजूचा निसर्ग बघा, फक्त हिरवाईने नटलेला आणि मनाला एक सुखद अनुभव देणारा. हे बघा, इथे अशा स्टेप्स आहेत, नवतरच बनवलेल्या आहेत. इथे देखील पाणी वाहतंय बघा, जिकडून तिकडून पाणीच पाणी. हे बघा, शास्त्री नदीचं विहंगम दृश्य. अजून तुम्हाला एक खळखळाट ऐकायला येत असेल, तो म्हणजे इथे एक दोन धबधबे एकत्र आलेले आहेत. हे बघा, दोन धबधब्यांचा संगम. जो डाव्या बाजूचा धबधबा आहे तो जरा त्या पाण्याला फ्लो जास्त आहे आणि या बाजूचं पाणी थोडं कमी आहे.
आणि हा इथे आहे रेवसाबंदर स्टॉप. आणि इथे जे धबधबे आहेत तर ते पाणी हे बघा इथून खालून जात आहे. हा बघा तो धबधबा आहे इथे. झाडी वाढल्यामुळे तेवढासा तो दिसणार नाही, पण थोडा बहुत दिसला. मस्त, काय भारी फील आहे, थंड थंड वातावरण. आणि ह्या अशा वातावरणातून आम्ही भटकंती करतोय, पावसाळी भटकंती. तर इथे देखील ही जी गुरं आहेत ती देखील परतीच्या वाटेवर आहेत. आणि हा जरा गुड्डू जरा अतिमस्ती करतोय, त्यांच्या अंगावर जातोय उगाचच. हे गुड्डू, साधारण घरापासून आम्ही 1 किलोमीटर अंतरावर आलेलो असू. आणि हे समोर जे झाड बघताय ना, तर त्याला सातविणीचं झाड असं म्हणतात, कारण त्याला 7 पानं असतात एकाच समूहात, जुडग्यामध्ये. आणि हे झाड फार पूर्वीपासून इथे आहे, खूप वर्ष झाली असतील याला, म्हणजे तेवढंसं सांगता येणार नाही. साधारण एक 100 ते सव्वाशे वर्ष झाली असतील अंदाजे. अगदी मी माझ्या लहानपणापासून बघतोय. आणि याला मोठं वाकण म्हणतात. वाकण केवढं आहे बघा वाकण. समोरची गाडीच दिसत नाही इथून, हॉर्न वाजवत जायला लागतं, त्यामुळे तेव्हा कुठे तिकडून समोरून गाडी असेल तर हॉर्न येतो. गुड्डू, हे गुड्डू. तर या बाजूला एक रस्ता गेलाय, तिथे देखील छोटा ओहळ आहे.
आणि इथून देखील शास्त्री खाडीचं एक नयनरम्य दृश्य आपल्या दृष्टीस पडतंय. आणि त्या बाजूला तिकडे एक व्हेली वॉटरफॉल आहे जिथे आम्ही काल गेलो होतो आणि त्याचा व्हिडिओ, डिटेल व्हिडिओ आपल्या मेन चॅनलवर म्हणजे सुंदर माझं कोकणवर आहे, व्हिजिट करा. पूर्णपणे जिकडे नजर पोचेल तिकडे हिरवाईने नटलेला प्रदेश आहे नुसता. पावसाळ्यातली हीच कमाल असते, जिकडे तिकडे पाणीच पाणी आणि जिकडे तिकडे हिरवळ. तर मगाशी आपण वरच्या बाजूला होतो आणि आता खाली आलेलो आहोत. इथून शास्त्री खाडीचं विहंगम दृश्य बघा, फक्त एक नयनरम्य दृश्य, निसर्गसुंदर दृश्य, खाडी, शास्त्री खाडी. आणि हा संपूर्ण भाग बघा डोंगर उताराचा आहे, संपूर्ण हिरवी झाडी वगैरे वाढलेली आहे पावसामुळे. आणि आता आम्ही इथे फोडशीची भाजी काढतोय. तो बघा त्या बाजूला मिथून फोडशीची भाजी काढायला गेला, त्याला मगाशी फोडशीची भाजी दिसली. फोडशी ही रानभाजी आहे आणि पावसाळ्यातच मोस्टली येते ती आणि ती आपल्या शरीरासाठी चांगली असते. तर या फोडशीच्या भाजीचा व्हिडिओ आपल्या सुंदर माझं कोकण या मुख्य चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याची रेसिपी देखील मिळेल. तर नक्कीच सुंदर माझं कोकण हे देखील चॅनल चेक करा. व्हिडिओ जर आवडले तर नक्कीच त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा बघा, जबरदस्त, काय भारी फिलिंग आहे. समोर बघा ढग येतात पावसाचे. आणि मिथून त्या बाजूला वरती रानात वाट काढत जातोय फोडशीची भाजी शोधायला. तर मिथूनने एवढी फोडशीची भाजी काढलेली आहे बघा, मागाशी तिकडून इकडून सगळीकडे नाचून, हे बघा इकडे सगळीकडे <laughs> जाऊन त्याने एवढी फोडशीची भाजी बघितली, काढली. आणि आणखीन हा जर तुम्हाला संपूर्ण रेसिपीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच सुंदर माझं कोकण ह्या चॅनलला व्हिजिट करा. चल गुड्डू, चल लवकर चला. तर खालच्या बाजूला आपण त्या बाजूला अशी फोडशीची भाजी काढलेली आहे आणि मुख्य रस्त्यापासून थोडासा हा आड रस्ता आहे, थोडासा आत जातोय आपण. तर इथे पण बघा जंगल झाडी खूपच वाढलेलं आहे, मस्त पण भारी वाटते, फील भारी एकदम. तर थोडंसं पुढे आल्यावर इथे एक पर्या लागतो, तर त्या पर्यामध्ये आता आपण आलो आहोत. हा बघा पर्या, छोटासा धबधबा आहे इथे आणि हा खाली वाहत गेलाय, वरच्या बाजूने आलाय त्या बाजूने. तर इथे गुड्डू पण आमचा आंघोळ करतोय बघा. ए गुड्डू, गारगार वाटतंय का? गारगार. ए गुड्डू, गुड्डूला गारगार वाटतंय. गुड्डू मजा येते काय? असो, आपला गुड्डू देखील आंघोळ करतोय बघा. अर्थात आंघोळ घालतोय मिथून त्याला. पुन्हा एकदा लाल परी, मगाशी दिसली होती ती पांढरी आणि लाल, ही पूर्ण आता लाल परी आहे. आणि घरी परतत असताना आम्हाला कोकणातली सगळ्यात महागडी भाजी मिळाली, ती म्हणजे अळंबी, सैऱ्या देखील म्हणतात, मशरूम देखील म्हणतात. तर या बाजूला हे बघा, इथे देखील आहे ती, इथे आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे बघा. हे बघा, आणखीन एक निसर्गच्या सान्निध्यात असलेलं ठिकाण, त्याला पर्या आणि ओहळ देखील म्हणतात. थोडंसं वरच्या बाजूने जाऊन बघूया. तर हा बघा ओहळ कसला भारी वाटतोय बघा, भन्नाट खळखळाट, पाण्याचा खळखळणारा आवाज बघा कसला येतोय. आणि इथेच आहे हा पाणवठा, इथलं पाणी पिण्यासाठी वापरतात. हे बघा, तर अशी जी पाणवठ्याची ठिकाणं आहेत ना ती जपली पाहिजेत आणि त्याचं पावित्र्य देखील राखलं पाहिजे. तर हे जे ठिकाण आता आपण बघितलं, जो पाणवठा बघितला, तर त्याला दही आंबा असं म्हणतात. तर दही आंबा नाव कदाचित का प्रचलित झालं, तर असं म्हणतात की इथे एक आंबा होता, तो दह्यासारखी त्याची चव होती, म्हणून ह्या जागेला दही आंबा असं म्हणतात. पण भारी आहे स्पॉट पण भारी आहे आणि हा पाणवठा आहे, इथलं पाणी पिण्यासाठी वापरतात. तर छानपैकी फेरफटका आम्ही मारत होतो आणि खूप मन प्रसन्न झालं, कारण चोही बाजूला हिरवळ आणि एक वेगळा अनुभव असतो थोडा. पावसाने हजेरी लावलेली आहे. तर <clears throat> हे बघा, हे असे ओहळ ना वाहत असतात आणि खरंच हे सर्व बघून, हे सर्व वातावरण बघून मन असं प्रसन्न होतं. त्यामुळे कसा असा फेरफटका कधीतरी मारायचा, थोडंसं रोजच्या धकाधकीच्या जीवनातून कुठेतरी एक उसंत एक मिळालं की असंच चालायला जावं निसर्गाच्या सानिध्यात. निसर्ग तुम्हाला रिफ्रेश करून सोडतो नक्कीच, कारण निसर्गासारखा किमयागार दुसरा कोणीच नाही आणि निसर्गासारखा देणगीदार देखील दुसरा कोणी नाही. म्हणजे आपण पावसाळा आला की सगळीकडे बघत असतो अगदी हिरवीगार डोंगर आणि चहूकडे एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं असतं. आणि तसं बघायला गेलं तर नद्या नाले धबधबे तुडुंब भरून वाहत असतात. तर हे सगळं बघून खरंच मन प्रसन्न होतं. तर खूप छान वाटलं फिरून. मी आणि मिथून फिरायला गेलो होतो आणि फोडशीची भाजी देखील मिळाली, थोडीशी अळंबी देखील मिळाली. तर आता आपण कुडली गावातून फेरफटका मारत होतो. अर्थातच लोकवस्ती खाली राहिली आणि आपण मुख्य रस्त्याने वरच्या बाजूला जात होतो. निसर्गातून फिरताना नेहमीच कमालीचा अनुभव येत असतो आणि जबरदस्त मस्त भारी वाटलं. कुडली हे खरंच शांत गाव आहे. म्हणजे आधुनिकीकरणाच्या ओघात बरीचशी गावं अशी पुढे पुढे चालली आहेत, त्यामुळे कुठेतरी शांतता काही गावात राहिलेला नाही. पण या कुडली गावात खूप शांतता आहे. नुसतं घरात बसून राहिलं ना तरी घरी भारी वाटतं. आणि जर तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात जर फिरायचं म्हटलं तर अप्रतिम. बाजूलाच खाडी आहे, खाडी किनारी जाऊन नुसतं जरी बसून राहिलात तरी मन एक वेगळं प्रसन्न होतं, एक वेगळं चैतन्य तुमच्यात नक्कीच निर्माण होतं. कधी कधी मी इथे कुडली गावात येत असतो आणि आलो की सगळीकडे फिरणं हे होत असतं. एक शांततेचं ठिकाण म्हणून नक्कीच मी याला रेफर करतो आणि नक्कीच मी इथे माझा एक क्वालिटी टाईम स्पेंड करत असतो. तर आजचा फेरफटका होता जंगलातून रानावनातून थोडीशी भटकंती केली. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणारा नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.